तुम्ही शेतकऱ्याला चांगली किंमत दिली, मग तो निंदायला मजूर लावेल. आता तो तणनाशक फवारतोय. एकूण हे तुम्ही पेरलंय, जे जे पेरतो तेच उगवतं. तुम्ही काटे पेरले, काटेच उगवल. बाबळी पेरल्यावर बाबळीच येतील, आंबे नाही येणार. आणि जर तुम्ही आंबे पेरले ना, या जगातली कोणतीच ताकद तुम्हाला आंबे खाण्यापासून रोखू शकत नाही, कारण त्याला आंबेच येतील. पण तुम्ही जे पेरताय तेच तुम्ही विष खाऊ राहिले. आणि मग आता प्रत्येक 10 लोकांमध्ये एकाला कॅन्सर आहे. तुम्ही जाऊन बघा बाहेर, भयान चित्र आहे कॅन्सर. एकदा तुम्ही फक्त कॅन्सर हॉस्पिटलमध्ये चक्कर मारा, मग तुम्हाला कळेल तुम्ही किती शेण खाऊ राहिले. शेण एक वेळ तुम्ही शेण खाल्लं नाही गाईचं, ते तुम्हाला चांगलं आरोग्य देईल, परंतु तुम्ही आता जे विष खाऊ राहिले ते भयानक आहे. म्हणून माझ्या शेतकऱ्याची अवहेलना करू नका. तुम्ही थिएटरमध्ये गेले का 80 रुपयाला समोसा, तिथं नाही तुम्ही आंदोलन करती. हा, शेतकऱ्याचा फक्त भाजीपाला 10 रुपये जोडी म्हणलं का 5ला देतो का, 10च्या 3 देतो का, लाजा नाही वाटते तुम्हाला? हा, आणि जे ते आणि तुम्ही तिकडे मॉलमध्ये गेल्यावर करता का रे 1 रुपया कमी, 2 रुपये कमी करता तुम्ही? हा.